हाय एव्हरीवन, तुमचं सगळ्यांचं एक नवीन ब्लॉगवर स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना good morning.
Good morning.
Good morning, Radhe Radhe.
<laughs> तर मित्रांनो, आता जसं आम्ही झाले सकाळी, बघा तुम्ही बघू शकता सकाळचे वाजले आहे दहा दहा. तर हा व्हिडिओ जो हा खूप आम्ही म्हणजे खूप टायमानंतर मी ब्लॉग शूट करत आहे. तर आज आम्ही चाललो आहे पार्थला घेऊन हॉस्पिटलला, because पार्थची खूप तब्येत खराब आहे मित्रांनो. हा कारण की काल रात्री जे आहे तर त्याला काल रात्री अचानक खूप जास्त ताप आला ओव्हर. रात्री किती वाजले असेल, रात्री एक वाजला होता.
एक.
त्याला मग आम्ही काय केलं, त्याला आमच्याकडे थोडी मेडिसिन असतात तर आम्ही त्याला त्याला ती दवाई पाजली. त्याच्यानंतर परत सकाळी सहा ते सात वाजता परत त्याला ताप आला. आणि काल संडे असल्यामुळे त्याला दुपारी नाही घेता आला नाही, पण त्याला एक तर दुपारी आला होता, पण संडे असल्यामुळे डॉक्टर ते अवेलेबल नव्हते हॉस्पिटलमध्ये. तर बोललो चला मंडे म्हणजे आज आम्ही जाऊ. आणि हा व्हिडिओ शायद तुम्हाला उद्या तुम्ही बघ बघत असाल. तर चला बोललो आम्ही अपॉइंटमेंट घेतली आहे संध्याकाळ सकाळी किती वाजता घेतली तू?
आता घेतली अकरा वाजता.
म्हणजे नाही नाही म्हणजे कधी बुक केली होती आपण तिला?
रात्रीच बुक केली अडीच वाजता अपॉइंटमेंट.
ओके, आम्ही रात्रीच बुक केली आहे. आणि आता आम्ही चालू आहे स्पर्श हॉस्पिटल. जसं तुम्हाला माहीत असेल, तर तुम्ही जर कल्याणला राहत असाल तर कल्याणमध्ये तुम्हाला माहीत असेल की स्पर्श हॉस्पिटल हे काफी ज़्यादा फेमस आहे लहान मुलांसाठी. ठीक आहे, आशिष पाटील तिकडे. चला मित्रांनो, आता आम्ही इकडे निघत आहे because आमची अपॉइंटमेंट आहे अकरा वाजता आणि डॉक्टर येत आहे साडे दहा वाजता. चला मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट भेटू तुम्हाला हॉस्पिटलमध्ये. ठीक आहे, काय बोलायचं तुला पार्थू?
Bye bye.
चला ब्लॉगला पूर्ण बघा, नंतर आम्ही तुम्हाला अपडेट देऊ पार्थला म्हणजे काय त्याने काय दिलं काय नाही. आणि बघू विचारून की त्याने हे वात हे जे त्याला ताप येतो तो काय आहे, का व्हायरल आहे का का ऊन, तुम्हाला तर माहिती आहे बाहेर ऊन खूप चालू आहे त्याच्यामुळे. ठीक आहे, चला आपण भेटू आपण हॉस्पिटलला.
A few moments later.
Finally मित्रांनो, मी आलो आहे पार्थला घेऊन. आम्ही तुम्ही बघू शकता आजच मी आता वरती चाललो सीडी चढत चढत. पार्थ आणि मनीषा हे गेले आहे पुढे नंबर लावण्यासाठी. अरे की मित्रांनो, हॉस्पिटलमध्ये आल्यावरती ते टोकन नंबर विचारा विचारतात, तर ते टोकन नंबर सांगायला गेले पुढे. आणि ते बघू शकता किती सारे तुम्हाला चपला दिसत आहेत तिथे, म्हणजे की सकाळ सकाळी ते गर्दी आहे आणि एवढी पब्लिक आले नाही आहे, पण आहे आतमध्ये गर्दी, तुम्ही पुढे बघू शकता. आता हे बघा, मी जस्ट आतमध्ये बसलेलो आहे आणि हे बघा ही गर्दी, ट्रॅफिक बघा, पब्लिक बघा मित्रांनो, किती जास्त पब्लिक आहे ते. सगळे नंबर लावलेले आहे. हे आहे स्पर्श हॉस्पिटल, बघू शकता. हे बघा, ही बाजूला बसते आहे माझ्या प मनीषा आणि पार्थ बाजूला आहे पार्थ. पार्थच्या हातामध्ये मोबाईल होता, त्याला जसं माहीत पडलं की मी व्हिडिओ काढतोय तर त्याने मोबाईल ठेवला आहे. आणि बाजूला मनीषा बघा कशी बसली आहे. आता आम्ही बसला नंबर लावत. आता न आम्ही आमचं डॉक्टरला भेटून झालेले आहेत आणि काय मेडिसिन दिले, मग आता ते आम्ही घेत आहे मेडिकलमधून. तुम्ही बघू शकता हे मेडिकल आणि बाजूबाजू गर्दी बघा किती आहे. चला हे सगळं मेडिकल घेऊन नंतर मग भेटू आपण नंतर.
A few moments later.
राहायला पाहिजे.
चला मित्रांनो, फायनली झालेलं आहे पार्थचं आणि काय मेडिसिन दिले आहेत ते घेतले आहेत. आणि पार्थ बघा ते पहा कसा पुढे पुढे पळतोय, जसं का इंजेक्शन दिलं.
पाचला दवाखान्यामध्ये आलं की एकदम एकदम एनर्जी येते, घरी आले की पुन्हा डल परत.
<laughs> ये बा, आता घरी का तुम्हाला दाखवतोय की डॉक्टरांनी काय दिलं मेडिसिन, थोडं चेंज करून दिले, पण ठीक आहे. चला भेटूया आता घरी.
Two hours later.
Finally मित्रांनो आम्ही पोहोचलो आहे घरी. हे बघा आम्ही घरी दिसतोय मला. हे बघा पार्थ आता, आता पाणी पितोय. डॉक्टरांनी सांगितलं की उन्हाळा उन्हाळा असल्यामुळे मुलं जास्त पाणी पित नाही वाटतंय आणि पाणी कमी पिल्यामुळं त्याला तो आजारी पडलेला आहे. आणि आता डॉक्टरांनी मला मेडिसिन दिलेले आहेत. तर हे बघा तुम्हाला मी दाखवतो त्याला काय काय दिलंय. ही त्याची फाईल,
अगं आत्ता थोडं घरी आलोय आम्ही.
हे बघा ही त्याची फाईल आणि
हा, डिहायड्रेशन, ऊन लागले आणि हा पाणी कमी पितोय.
हे बघा हे बघा हे फाईल बघा दिसतंय मला. हे बघा स्पर्श आणि मेडिसिन हे बघा ही दिली आहे.
पाणी भरपूर प्यायचंय, ऊन जास्त.
हे बघा तुम्हाला दिसतंय की नाही बघा, हे एक दिलं आहे.
डिहायड्रेशन झालंय त्याला, कारण की
त्यानंतर ही एक अँटीबायोटिक दिलं आहे स्विच लहान मुलांसाठी.
हा,
हे बघा हे स्विच दिलं आहे. आणि अजून एक जे आहे आ, एक हे आ, काय माहिती बघा हे ही एक एवढं दिलंय.
तो मला भरपूर पाणी द्यायचंय बोलतो, कारण की ऊन तर बोलतो कमी होणार नाही, ऊन वाढणार आहे बोलतो ऊन.
आ, पार्थ आता बघू, आता पार्थ घरी आणलं त्याला पहिले सर्वात पहिले एक डोस देऊया, कारण की त्याची आज पार्थचा आज आहे लास्ट पेपर स्कूलमध्ये. पार्थचा आज आहे आज हा लास्ट पेपर.
किती किती पण उन्हामध्ये खेळू दे बोलतो, पण
तर लास्ट पेपर चांगला बाबा. आता तब्येत ठीक आहे ना आता? ओके, म्हणजे थोडा हलका हलका थोडा वाटतोय पण ठीक आहे, मेडिसिन दिल्यावर काय वाटणार नाही. आणि मनीषा आहे फोनवरती, तिच्या मम्मी तिच्या मम्मीचा फोन आला विचारायला की पार्थ कसा आहे करून.
होता, पण आता हे दोन
ठीक आहे, त्याला सर्वात पहिले देऊया मेडिसिन आणि मग त्याला पाठवतो. मी काय करा, तुम्ही पहिले पहिले खाली कमेंटमध्ये प्रे करा की पाच लोक बरा हो, है ना. चला मित्रांनो, आता पार्थ चाललाय, दरवाजा बंद करून घेऊ दे. पार्थ चालला आता एक्झामला, लास्ट पेपर आहे आज. त्याला जरा सोडूया रिक्षामध्ये. आणि आणि ऊन तर तुम्ही बघताय किती ऊन पडले. पार्थ तू नीट अभ्यास करा बाबू, नीट पेपर लिहा. हां हां दवाई पिली ना, है ना. हां आणि मित्रांनो बघा किती ऊन बघितलाय तुम्ही. ही माझी गाडी मी बघितलं. हे ते रिक्षा आहे बघ, रिक्षावाला विचार म्हणा, ते रिक्षावर थांबली
जाणार आहे?
नाही, जाऊ दे. हा तू पाहतो इकडे ये बाबू, इकडे सावलीमध्ये ये. रिक्षावाला उभा तिकडे बघ. बघू आता रिक्षा काय इथे येते की नाही माहित नाही, पण इकडे वातावरण बघा किती ऊन, ऊन तर कडक आहे बाबा. जा खाली आहे ना. हां बाय बाय, जा जा जा, bye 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 bye.
Bye friends.
चला गेले.
आपण पण निघूया आता. चला, काहीच फायनली गेले. आणि ऊन तर कडक आहे विषयामध्ये. बा- बाईकवर पण घेऊन जाऊ शकलो असतो, पण बाईकवर कसं ऊन जास्त लागेल ना, त्यामुळे त्याला बाईकने नाही नेलं. चला तर निघूया वरती सावलीमध्ये. बापरे, कडक ऊन आहे बा मित्रांनो. चला, व्हिडिओला इथंच स्टॉप करूया, इथंच एंड करूया. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नंतर, तोपर्यंत bye bye and take care.